फ्रेंड, बघा आता दर्शूला के एफ सी खायची होती म्हणून दर्शने मागवलेली आहे. तर पार्सल आलेलं आहे. आजचा दिवस खूप मस्त आहे म्हणून त्यांनी पार पार्सल आणि त्याला खूप आवडतं K C K F C.
K F C.
K F C बघा तो मला सांगतोय. तर तो आता ओपन करतोय, मी दाखवते त्याच्यात त्याने काय मागवलं आहे. मी मला पण माहीत नाही, मी पण झोपलेली होती. ते आता आले तर ते बघतीये, दाखवते मी तुम्हाला काय के एफ सी.
मित्रांनो, आता मी के एफ सीचे अनबॉक्सिंग करत आहे. मम्मी झोपलेली, मला भूक लागली. आता मम्मीला उठण्यामध्ये लेट होईल, ह्याच्यामुळे मी के एफ सीचा डब्बा म्हणजे के एफ सी ऑर्डर केली. बघूया, मला पण नाही माहिती मी काय ऑर्डर केले. कुरिअरवाला आला, कुरिअरवाल्याला मी पैसे दिले आणि नंतर मम्मी उठली.
आणि खायचे खूप चोचले असतात दर्शचे, खूप म्हणजे खूप खायला खूप काय आवडतं.
ओ, हे फाटलं मित्रांनो, हे व्यवस्थित होईना ह्याच्यामुळे हे फाटलंय.
हम्म, ठीक आहे.
चला जाऊ द्या. उई मित्रांनो, तुम्ही बघा हे कसं आहे आतमधली पॅकिंग.
टिश्यू आहे. आता खोला, आता काढा बाहेर.
हा असं आहे. हा एक एक करून सामान काढणार आहे. हे बघा, हे कॅचअप आहे. हे कॅचअप तुम्ही बघू शकता. हे कॅचअप, हे कॅचअप इकडे ठेवले.
हम्म.
हे टिश्यूज तोंड पुसण्यासाठी.
हो माहिती त्यांना.
आणि एक अजून एक कॅचअप आणि येणार नंतर
हम्म. कुठ कॅचअप कुठले आहेत?
कॅचअप हे लाल वाले.
टमॅटो केचप आणि
आणि मी आणली आहे के एफ सी ची
सर्वात दर्शची फेवरेट.
थांब बोल ना.
बरं ठीक आहे, बोल.
तर मी आणलंय के एफ सी मधून. अरे हे हाताला एक चिटकतंय ना मित्र.
हा असू दे. हां
हे बघा, मी आणली आहे के एफ सी ची फ्राईज.
हे बघा, हे दर्शला असं काहीतरी खायला आवडतं. हे छान असतं का बरं सांगा खाण्यासाठी?
हे पोटॅटोच असते, हे छान असते.
बघितलं, आणि खूप त्रास देतो.
आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक शिकवण सांगणार आहे.
हम्म.
हा कॅचअप आहे ना, ह्या कॅचअपला कधी पण खाण्यामध्ये नको टाका, क्योंकि ह्याला बनवलं जातं टोमॅटो थिकनेस आणि प्रायव्हसिटीने बनवलं जातं.
हम्म.
आणि जेव्हा वे वाईट टोमॅटो हा व्हायटमिन सी आहे, तो व्हायटमिन सी थिकनेस.
मिळतो तेव्हा काय नाही होत, पण जेव्हा हे तिन्ही मिळतात ना, प्रायव्हसिटी, थिकनेस, व्हायटॅमिन सी, तर ह्याचा अर्थ होतो कॅन्सर आणि त्याच्यामुळे आपला खूप सारे खतरनाक आणि कॅन्सर होऊ शकतो. ही मी तुम्हाला एक शिकवण दिलेली आहे आज ह्या व्हिडिओमध्ये. आणि जर का आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा.
बाय करत.
सगळ्यांना माझ्याकडून बाय.